युतीच्या वाटपात सातारा लोकसभेची जागा शिवसेनेला होती आणि शिवसेनाच लढणार असा ठाम विश्वास व्यक्त करत शिवसेनाचे सातारा जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी पुन्हा एकदा दंड थोपटले आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या 6 विधानसभांचा आढावा घेण्यासाठी शरद कणसे सातारा दौऱ्यावर आले होते. या आढावा बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत जाधव बोलत होते. यावेळी जिल्हाप्रमुख जयवंत शेलार, चंद्रकांत जाधव, रणजित भोसले, महिला आघाडीच्या शारदा जाधव आदी उपस्थित होते. यावेळी पुरुषोत्तम जाधव म्हणाले, भाजप सेना युतीमध्ये गेले अनेक वर्ष साताऱ्याची जागा 2014चा अपवाद वगळता सेनेकडे राहिली आहे. 2014मध्ये जागा रिपाईंला सोडण्यात आली होती, तर 2019मध्ये नरेंद्र पाटील यांना उमेदवाराला अचानक संधी देण्यात आली होती. विशेष बाब म्हणजे 1996च्या निवडणुकीत दिवंगत माजी खासदार हिंदूराव नाईक निंबाळकर हे सेनेचे पहिले खासदार साताऱ्यातून निवडून आले होते. शरद कणसे म्हणाले, युतीच्या माध्यमातून सातारा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेला सोडलेला आहे. त्यामुळे युतीच्या पारंपरिक पद्धतीनुसार 2024लाही सातारा संघ शिवसेनेच्या चिन्हावर लढवला जावा अशी शिवसैनिकांची मागणी आहे. याचा अहवाल आमच्या पक्षाच्या वरिष्ठांना देणार आहे. सातारा लोकसभेसाठी भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडून मागणी होत असली तरी प्रत्येकजण आपापल्या पक्षासाठी मागणी करण्याचा अधिकार आहे. परंतु सातारा लोकसभेसाठी शिवसेनेला पोषक वातावरण आहे, त्यामुळे उमेदवारीबाबत शिवसेना आग्रही आहे. सातारा लोकसभेसाठी पक्षात अनेक ताकदीचे उमेदवार आहेत. पक्षश्रेष्ठी चांगल्या चेहऱ्यास उमेदवारी देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
काय सांगाल, आज शिवसेना आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली, काय नेमका विषय आहे?
हे बघा, गेले 2-3 दिवसापासून आमचे या पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क नेते ज्यांची नेमणूक झाली ते विजय बापू शिवतारे यांनी आपल्याशी परवा या ठिकाणी चर्चा केलेली आहे. त्याचनंतर जे आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शरदराव कणसे साहेब त्यांची या ठिकाणी लोकसभेसाठी निरीक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली आणि त्यांची निरीक्षक म्हणून नेमणूक झाल्यावर त्यांनी या ठिकाणी या जिल्ह्यात येऊन तातडीने विधानसभा वाईज सर्व मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. विधानसभा वाईज सर्व शिवसेनेची जी बांधणी आहे त्या बांधणीचा आढावा घेतला. शिवदूत, बूथ प्रमुख, शाखा या सगळ्याचा आढावा घेऊन आज या ठिकाणी आपल्याशी चर्चा आपण करतोय. शिवसेनेची जी बांधणी आहे, निवडणुका लढण्याच्या दृष्टीने बांधणी कंप्लीट झालेली आहे, तयारी झालेली आहे आणि आम्ही पुढच्या निवडणुकांसाठी आमचा शिवसेना पक्ष या पुढच्या आगामी काळामध्ये ताकदीने उतरणार आहे आणि त्या दृष्टीने या ठिकाणी आपल्याशी चर्चा झाली. त्यामध्ये आपला हा प्रश्न होता की लोकसभेचं काय, तर लोकसभा मतदारसंघ हा युतीच्या वाटपामध्ये शिवसेनेकडं आहे आणि शिवसेनेकडं असल्यामुळे शिवसेना ताकदीने लढणार आहे.
जरी महायुती असली तरी महायुतीमध्ये हा मतदारसंघ सेनेच्या वाट्याचा आहे, त्यामुळं पारंपरिक पंचवार्षिक निवडणुकीला धनुष्यबाणावरतीच या ठिकाणी उमेदवार उभा केला जातो आणि यावेळी आम्ही कोणताही आयात उमेदवार घेणार नाही. आमच्या शिवसेनेच्या शिवसैनिकांना संधी मिळेल, त्या शिवसैनिकाला निवडून आणण्याचा चंग संपूर्ण जिल्ह्यातील शिवसैनिकांनी बांधलेला आहे.
याच जयकुमार गोरेंनी सातारा लोकसभा भाजपच लढवणार अशा प्रकारचा निर्धार केला आणि आम्हीच लढवणार अशा पद्धतीने याच ठिकाणी सांगितलेलं होतं. महायुतीतलं प्रमुख पक्ष आहे, त्यांची ती भूमिका आहे. तुम्ही मग आता तुमची नेमकं काय होणार आहे?
हे बघा, जे ते आपापल्या पक्षाची भूमिका मांडणार आहेत, आम्ही आमच्या पक्षाची भूमिका मांडली आहे. आम्ही आमच्या पक्षाची भूमिका आज निरीक्षक साहेबांपुढे मांडलेली आहे आणि ते त्याचा रिपोर्ट वरती करतील आणि वरचे वरिष्ठ नेते बसतील आणि त्यावरती योग्य तो निर्णय घेतील.